मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर बीड येथील मारहाणीचे विविध व्हिडिओज व्हायरल होत आहेत. सगळ्यात आधी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांना मारहाण झाल्याचे फोटो, त्यानंतर भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश उर्फ खोक्या भोसले, त्यानंतर शरद पवार गटाचे आमदार संदेश संदीप क्षीरसागर यांची पी ए यांचे पी ए यांना मारहाण केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. यानंतर आता संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांचे साडू दादासाहेब खिंडकर यांचा व्हिडिओ एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यात तो अन्य तीन साथीदारांसह एका तरुणाला बेदम मारहाण करताना दिसत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बुधवारी रात्री उशिरा पिंपळनेर पोलीस ठाण्यात पण गुन्हा दाखल झाला आहे. हा गुन्हा दाखल होताच धनंजय मुंडे Dhananjay Deshmukh यांचे साडू दादासाहेब खिंडकर लवकरच पोलिसांना शरण येणार असल्याची माहिती समोर आली. यानंतर दादासाहेब खिंडकर यांनी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन सरेंडर केले. शरण गेलेल्या दादासाहेब खिंडकर पिंपळनेर पोलिसांनी ताब्यात घेतले. यानंतर दादासाहेब खिंड खिंडकरला पोलीस घेऊन पोलीस पिंपळनेरकडे रवाना झाले. दादासाहेब खिंडकर हा बीड तालुक्यातील बाबुळवाडी गावचे सरपंच आहे. त्याने आपल्या तीन साथीदारांसह गावातील ओमकार सातपुते नावाच्या तरुणाला मारहाण केली होती. याबाबत व्हिडिओही समोर आला आहे आहे. या प्रकरणात अमळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र हे प्रकरण आपसात मिटण्यास आले होते.